मित्र हो, नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. 1927चा काळ म्हणजे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांती कार्याचा काळ म्हणून ओळखला जातो. याच कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी 20 मार्च 1927 रोजी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह त्यांनी केला. त्याचबरोबर त्या ठिकाणी मनुस्मृतीचे दहन आणि अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना सुद्धा याच कार्यकाळामध्ये त्यांच्या हातून घडली. त्याचबरोबर आज आपण या ठिकाणी महाडचा चवदार तळ्याच्या सत्याग्रहाविषयी संक्षिप्त रूपामध्ये या ठिकाणी मी आपल्याला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशी मी नम्र विनंती करतो. तर चला, हा व्हिडिओ आपण या ठिकाणी सुरुवात करूया. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह हा 20 मार्च 1927 रोजी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. या महाडचा सत्याग्रह चवदार तळ्याचा सत्याग्रह म्हणून ओळखला जातो. महाडचा मुक्तीसंग्राम किंवा महाडची सामाजिक क्रांती म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखला जातो. भारतीय जाती व्यवस्थेमुळे अस्पृश्यांना उच्च जातीय हिंदूपासून वेगळे ठेवण्यात आले होते. अस्पृश्यांना पाण्याच्या मुख्य स्रोतामधून पाणी घेता यावे म्हणून मुख्य रस्त्यावर चालण्यास परवानगी नव्हती. ऑगस्ट 1923 मध्ये मुंबई कायदे मंडळाने एक निर्णय पारित केला. त्यानुसार सरकारी खर्चाने बांधलेल्या आणि सुव्यवस्थित ठेवलेल्या सर्व मालमत्तेवर सर्वांचाच म्हणजेच अस्पृश्यांनाही वहिवाटाचा हक्क असेल असा निर्णय पारित करण्यात आला. महाडच्या नगरपालिकेनेही जानेवारी 1924 साली या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय पारित केला, परंतु त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली नाही. कोकणातील महाड हे शहर सत्याग्रहासाठी का निवडले गेले? कारण उच्च जातीय हिंदूतील पुरोगामी सामाजिक कार्यकर्त्यांनी हे धोरण प्रत्यक्षात आणण्यासाठी तयारी दाखवली होती. त्यामध्ये श्री अनंत विनायक चित्रे, श्री गंगाधर निळकंठ सहस्रबुद्धे, श्री सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाड नगरपालिकेचे प्रमुख होते आणि बाबासाहेब आंबेडकरांचे सहभागी होते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहयोगी या सत्याग्रहादरम्यान मदत करत होते. 1927 साली सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाड नगरपालिकेचे मुख्य म्हणून सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणे अस्पृश्यांसाठी खुली केली आणि त्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रण दिले. सभेनंतर सर्वजण चवदार तळ्याकडे गेले. या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः प्रथम चवदार तळ्याचे पाणी पिले आणि त्यानंतर जमलेल्या सर्व लोकांनी तळ्याचे पाणी पिले. त्यावेळेस एकूण स्त्री आणि पुरुष 5000 जण त्या सभेसाठी होते. त्यातील पुरुष हे आपल्या हातात काठी घेऊन आलेला होता. हातात काठी घेतलेला पुरुष म्हणजे महार जातीच्या पुरुषाचे चिन्ह होते आणि या सत्याग्रहाचे सेक्रेटरी म्हणून सीताराम नामदेव शिवतकर होते. मित्र हो, हे या ठिकाणी हे सत्याग्रह झाल्याच्या नंतर अफवा पसरून उच्च जातीय वर्णीयांनी आपल्या या सत्याग्रहांवरती लाठीचार्ज केला, दगडफेक केली आणि आपले त्या ठिकाणी अनेक लोक त्या ठिकाणी अस्पृश्य लोक त्या ठिकाणी जखमी अवस्थेत होते. एवढे काट्या घेऊन असलेले अस्पृश्य जरी असले तरी बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना आदेश दिला होता की आपण संयमाने आणि शांतीने हा सत्याग्रह आपल्याला करायचा आहे. म्हणून कोण्याही आपल्या सत्याग्रहींनी त्या जातीयवाद्यावरती उलटवार केला नाही. म्हणून एक यंग इंडियामध्ये महात्मा गांधी आपल्या या सत्याग्रहांचं कौतुक करतात आणि संयमाने हे लढा त्यांनी लढला. अनेक वर्ष या ठिकाणी लागलेले आहेत. चवदार तळ्याच्या सत्याग्रहासाठी अनेक वर्ष बाबासाहेब आंबेडकरांना कोर्ट कचेरी करण्यात या ठिकाणी भाग पाडलं, परंतु या ठिकाणी सर्व उच्च पुढाऱ्यांचा या सत्याग्रहाला पाठिंबा होता. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर कोर्टामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ते जिंकले. अशा प्रकारे चवदार तळ्याचा सत्याग्रह सामाजिक क्रांती म्हणून आपल्याला या ठिकाणी ओळखली जाते आणि भारतात भारतीय सबलीकरण म्हणून या सत्याग्रहाकडे पाहिले जातं. अशा प्रकारचा हा संक्षिप्त व्हिडिओ आहे. जय भीम, जय भारत.